फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
या शिक्षकाला साहित्य क्षेत्रातील मोठा पुरस्कार. खानापूर तालुक्यातील माजी शिक्षक म्हणून काम केलेले रास्ते गुरुजी यांना उत्कृष्ट लेखणी पुरस्काराने गौरवण्यात आले. सेवानिवृत्त शिक्षक अशोक भीमराव रास्ते यांना साहित्यिक क्षेत्रातील विशेष कामगिरीबद्दल पुरस्कार प्राप्त झाला. अशोक रास्ते गुरुजी यांनी विटे शहरात साहित्यिक क्षेत्रात उत्तम कामगिरी केली आहे. नाट्यलेखक म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवला. त्यांच्या अनेक एकांकिका व नाटक रंगमंचावर गाजली आहेत. पश्चिम महाराष्ट्र कलाकार संघटना इचलकरंजी यांच्याकडून अशोक रास्ते यांना कथा, कादंबरी, नाट्य, कविता, पटकथा लेखन अशा सर्वांगीण लेखन कौशल्य व साहित्यिक सेवेबद्दल उत्कृष्ट लेखणी सम्राट हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. समाज प्रबोधिनी हॉल, इचलकरंजी येथील सन्मान सोहळ्यावेळी भाजप महिला अध्यक्षा अश्विनी कुबडगे, शहर अध्यक्ष मुबारक नायकवडी, कबीर बिजापुरे, रमेश राजपूत, दिग्दर्शक व संस्था अध्यक्ष राजू शेख, उपाध्यक्ष संतोष लकडे व शिवसेना महिला अध्यक्ष गंगा कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. अशोक रास्ते म्हणाले, शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करत, शाळेतली जबाबदारी सांभाळत मोठ्या जिद्दीने मी सर्वांगीण लेखन केले. करणाऱ्या एका लेखकाचा आजपर्यंतचा साहित्यिक प्रवास पाहून संस्थेने लेखन सम्राट ही किताब दिला, याचे खूप मोठे समाधान आहे.
यापुढेही साहित्य क्षेत्रात शक्य तेवढे योगदान देणार आहे. तसेच नवलेखक घडवण्यासाठी त्याचा योग्य प्रयत्न करणार आहे. कार्वेगाव विटे शहर व खानापूर तालुक्याची माझे जिव्हाळ्याचे नाते आहे. या परिसरात माझे खूप लेखन झाले. खानापूर तालुक्यातील मित्रांनी, साहित्यिकांनी मला प्रेरणा, प्रोत्साहन दिले आहे. यामुळे हा पुरस्कार मिळण्यामध्ये विटेकरांचेही योगदान आहे असे म्हटल्यास वावगे होणार नाही. अर्धांगी कादंबरी, ब्रह्मघोटाळा, प्रीत तुझी माझी, चावंडक हे कथासंग्रह, फुलोरा कवितासंग्रह, सौभाग्य नाही नशिबी माझ्या, पुढारी दोन खुनी कोण, शपथ तुला मंगळसूत्रांची, सौभाग्य कलंक, दिसतं तसं नसतं असे नाट्यलेखन, फाटकं आभाळ, गुरुभक्ती ज्ञानामृत ग्रंथ, स्वामी कचरनाथ महिमा चित्रपट लेखन व गीत लेखन, पर्यावरण शॉर्ट फिल्म लेखन, पोतराजा शॉर्ट फिल्म लेखन, व्ही. शांताराम पुरस्कार, काही वेब सिरीज लेखन, लघुनाट्य लेखन असे विविध साहित्य प्रकार हाताळत विपुल लेखन अशोक रास्ते यांनी केले आहे. असा अनुभव संपन्न साहित्य प्रवास आहे. सर्व प्रकाशित आहे. शिरगाव कोल्हापूर येथील साहित्य संमेलनाचे अध्यक्षस्थान भूषवले आहे. महाराष्ट्रभर यात्रा, जत्रा, सण समारंभांमधून हौशी कलाकार अशोक रास्ते लिखित नाटके सादर करतात. त्यांच्या एकांकिका नाटकांना रसिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. रास्ते गुरुजी यांनी अनेक चित्रपटात भूमिका केल्या आहेत. अशा सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या हरहुन्नरी कलाकार अशोक रास्ते यांचे लेखणी सम्राट पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.